तालुक्यातील पाटोळे येथील उपसरपंच जिजा खताळे यांनी नवीन नेतृत्वाला सेवा करण्याची संधी मिळावी यासाठी पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या पदासाठी नुकतीच निवडणूक प्रक्रिया पार पडली. त्यात देविदास कराड यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड घोषित करण्यात आल्याने ग्रामस्थांनी या निर्णयाचे स्वागत केले. निवडीनंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. तालुक्यातील पाटोळे ग्रामपंचायतीच्या विद्यमान उपसरपंच जिजा खताळे यांनी नवीन नेतृत्वाला जनसेवेची संधी मिळावी यासाठी त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिल्याने नुकतेच रिक्त झालेल्या पदासाठी सरपंच संगीता आव्हाड यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष बैठक बोलावण्यात आली होती. त्यात रिक्त पदासाठी देविदास कराड यांचा एकमेव अर्ज निर्धारित वेळेत दाखल झाल्याने त्यांची अविरोध उपसरपंचपदी निवड घोषित करण्यात आली. विशेष म्हणजे सत्ताधारी व विरोधकांनी सर्व हेवेदावे विसरून ही प्रक्रिया अविरोध पार पाडली. निवडीनंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. या प्रक्रियेत माजी सरपंच मेघराज आव्हाड, माजी सरपंच गणपत कराड, माजी सरपंच सोपान खताळे, माजी उपसरपंच रामहरी खताळे, रंगनाथ खताळे, श्रीराम खताळे, शिवाजी खताळे, शालेय समिती अध्यक्ष चंद्रकांत कराड, कोंडाजी खताळे, विनायक सांगळे, म्हाळू खताळे, भाऊ पाटील खताळे, सुनील सांगळे, शरद आंधळे, गीतांजली कराड, मनोहर चकोर, मोहिनी खताळे, चंदू खताळे, दीपक खताळे, शरद कराड, रामनाथ कराड, अमोल कराड, प्रकाश कराड आदींसह महिला वर्गाने अभिनंदन करत नवनिर्वाचित उपसरपंच देविदास कराड यांचे औक्षण करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र देविदास रामनाथ कराड यांची आज पाटोळे गावच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल आमच्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं, आमच्या मित्रपरिवाराच्या वतीनं त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. आणि त्यांच्या निवडीनं गावात एक वेगळाच जल्लोष तयार झाला आहे. आणि त्यांच्या निवडीनं जे काही आमचं जे मागचं काही राजकारण होतं ते आम्ही एकत्र आणण्याचा एक प्रयत्न केला आहे. एक आमचा एक सुरुवात चांगली केली आम्ही आणि त्यानिमित्ताने आम्ही सर्व आज एकत्र जमून गावच्या विकासासाठी ते तर प्रयत्नशील आहेच आहे, पण त्यांच्या पाठीमागं उभं राहून आम्ही पण त्यांना मदत करण्याचा लागेल तो प्रयत्न करू आणि त्यांना जेवढं आमच्याकडून चांगलं सहकार्य करता येईल असं त्यांना सहकार्य करू. मग ते कुठलंही काम असू, मग ते पुढं आमदार असू, आजी माजी आमदार असू, कुणी असू, त्यांच्याकडून कुठलंही काम आणण्याचा प्रयत्न त्यांना आम्ही पूर्ण मदत करू. आणि त्यांना पुनश्च उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल मी माझ्या गावकऱ्यांच्या वतीनं, मित्रपरिवाराच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
उपसरपंच पद हे आमचे कलेक्टर साहेब यांच्या मातोश्री जिजाबाई ज्ञानेश्वर खताळे यांना होतं, परंतु रुटीशार पद्धतीनं आज या ठिकाणी त्यांनी राजीनामा देऊन या ठिकाणी आमचे सर्वांचे मार्गदर्शक, सर्वांना एकत्र घेऊन चालणारे, गावाला कुठे कुठल्या प्रकारचा जातीवाद न करता सगळ्यांना संघटित करणं हे त्यांचं काम होतं. असे आमचे मित्र देविदासजी रामनाथ कराड यांची आज उपसरपंचपदी या ठिकाणी निवड झाली आहे. त्यांचा मी प्रथमतः हार्दिक अभिनंदन करतो. तसेच या पाटोळे गावचा एक इतिहास आहे. राजकारण असो, आमदारकी असो, खासदारकी असो, जिल्हा परिषद असो, फक्त हे राजकारण या पाटोळ्यामध्ये दोनच दिवस चालतं. एक ज्या दिवशी मतदान असतं त्या दिवशी, आणि मतदान झाल्यानंतर सर्व लोक एकत्र बसतात. ही आमच्या गावचं, अख्ख्या तालुक्यामध्ये आमच्या गावची ही ख्याती आहे. सर्व समाज जातीभेद न विसरता, जातीभेद विसरून सर्व समाज परत एकत्र येतो. फक्त ज्यावेळेस विलक्षण असतं त्यावेळेस ठीक आहे, आमदारकी असेल ज्याला ज्याच्या पद्धतीने मतदान करा त्यांनी ज्याच्या पद्धतीने करा, खासदारकी असेल ज्याच्या पण त्याला करायचं ते करा. ग्रामपंचायतसुद्धा इतकी विलक्षण तुळशीनं होतं, परंतु कधी असा विषय होत नाही का खूप मोठा इश्यू त्या ठिकाणी गाजला जात नाही. गाजला असेल तरी त्या ठिकाणी सर्व लोकांनी ते सगळं विसरून गेलेले आहे. आणि आजपर्यंत हे देवीदासच्या रूपाने आणि आम्हीसुद्धा जे दाखवून दिले गावाला का हा विषय आपल्या गावामध्ये कधी नसतो, परंतु ज्यांनी जर आपल्या सर्वांनी जर एकत्र आलो तर गावचा विकास हा करता येतो. याच्या पाठीमागे बीबीताई खताळे असेल त्यांनी गावचा विकास केला, गणपत कराड असेल त्यांनी गावचा विकास केला, माजी सरपंच मेघराज आव्हाड असेल त्यांनी पण चांगला विकास केला. आम्ही म्हणत नाही, सगळ्या गोष्टी गावाने एकत्र सर्वांना सहकार्य केलेले. आमच्या गावात कधी आजपर्यंत ग्रामपंचायतवर एकमेकाविरुद्ध बोट करून कधी तुम्हाला दिसणार नाही का यांनी याच्यावर अर्ज टाकला आहे, का यांनी हे काम केलं नाही, त्यांनी ते काम केलं नाही. आमच्या गावामधली एक प्रथा आहे पहिल्यापासून, कुठल्याही सरपंच असू ज्या त्याच्यापर्यंत जो काम करतो हे गावाला मान्यच राहते. फक्त सगळ्यांना संगत सोबत घेऊन जाणं हे काम महत्त्वाचं असतं.
देविदास रामनाथ कराड यांची पाटोळे ग्रामपंचायतीवर उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे आमचे ग्रामस्थांच्या वतीने, खताळे परिवाराच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
देवीदास रामनाथ कराड. मी आज पाटोळे गावचं उपसरपंच पद घेतलेलं आहे. तरी माझा सत्कार करण्याकरता माझे जोडीदार काही चुलते या ठिकाणी येऊन माझा सत्कार केला आणि मी त्यांचे आभार मानतो. आणि इडून पुढल्या ज्या समस्या असतील त्यांच्या असो, माझ्या असो, कोणाच्या असो, एकत्र घेऊन सगळ्याला संघटित करून पुढलं कामकाज करीत राहणार.
उपस्थित सर्व ग्रामस्थ पाटोळे मंडळी, आज खऱ्या अर्थाने आजचा दिवस गुरुवार आणि या गुरुवारी आमचे गावचे देविदास आप्पा कराड हे एकदम धडाडीचे कार्यकर्ते आणि अतिशय रोखठोकपणे असं काम करणारे, आज यांची आपल्या गावात सर्वांच्या वतीने एक बिनविरोध म्हणून उपसरपंचपदी निवड झाली, त्याबद्दल मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. सर्व ग्रामस्थांतर्फे त्यांचा हा उपस्थित सर्व मित्रमंडळींनी त्यांचा सत्कार केला, त्याबद्दल मी त्या सर्वांचे व महिला मंडळांचे, अतिथी सर्व देवो भव अशा या सर्व महिलांनी इथं येऊन त्यांचा सत्कार केला, औक्षण केले, त्याबद्दल मी त्या सर्व महिलांचे आभार मानतो.
तर वृक्षारोपणाचं जे काय कार्य ते आमची संस्था करत असते. आमचे नाना देवदास अण्णा कराड यांची पाटोळे ग्रामपंचायत उपसरपंचपदी निवड झाली. त्यांचा कार्यकाल, त्यांचा प्रवास, त्यांचे उदोउदो प्रगती या वृक्षाप्रमाणे व्हावं या अनुषंगानं रामकृष्ण सेवा संस्थेनं एक वृक्ष भेट देऊन त्यांची प्रगती व्हावं हीच मी त्यांना पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो.
उपसरपंच म्हणून निवड देविदास अण्णा यांची झाली, बिनविरुद्ध निवड झाली त्यांची. आणि माझ्याकडून आज माझ्या महिलांकडून देविदास अण्णांना हार्दिक शुभेच्छा. तसेच त्यांनी आमच्या बचत गटातील महिलांना पुढील सहकार्य करावे अशी मी त्यांना विनंती करते आणि माझ्या महिलांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.